नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झाला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईचे नाव राजमाता जिजाऊ असे होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. छत्रपती शिवाजी महाराज यांना संभाजी महाराज, राजाराम महाराज, अंबिकाबाई, रानूबाई आणि दीपाबाई या कन्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नीचे नाव सईबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक करण्यात आलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनीच रायगड ही आपली मराठ्यांची राजधानी म्हणून घोषित केले होते. त्यांच्या पत्नीचे नाव सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, काशीबाई, सकवारबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई, गुणवंतीबाई अशा आठ राण्या छत्रपती शिवाजी महाराज यांना होत्या. छत्रपती शिवाजी महाराज यांनी बहुविवाह करण्याचे कारण म्हणजे स्वराज्याचे जे हितशत्रू होते ते कमी करणे हे त्यांचे प्रमुख कारण होते. छत्रपती शिवरायांनी आपल्या स्वराज्यामध्ये चलन म्हणून होन आणि शिवराई या नाण्याचा वापर केलेला होता. त्यांनी एकत्रित मुघल साम्राज्य असेल, कुतुबशाही असेल, आदिलशाही असेल अशा सर्व शाह्यांना लढा देऊन त्यांनी गनिमी कावा हे तंत्र वापरले, त्यालाच शिवतंत्र असे म्हणतात. सिंदखेड राजाच्या लखोजी राजे जाधव यांच्या कन्या या राजमाता जिजाऊ होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी यानंतर पुरंदर असेल, कोंढाणा म्हणजेच सिंहगड, ज्या ठिकाणी गड आला पण सिंह गेला, नरवीर तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले असा कोंढाणा जिल्हा, कोंढाणा किल्ला, राजगड किंवा प्रतापगड, ज्या प्रतापगडावर त्यांनी अफजल खान या बलाढ्य शत्रूचा त्यांनी पराभव केला. यावेळेस त्यांना पहिला जो वार केला होता कृष्णा भास्कर कुलकर्णी, हा वार जिवाजी महाले होते, जिवाजी महाले म्हणून वाचले छत्रपती शिवाजी राजे. या जिवाजी जिवाजी महाले यांनी तो वार प्रथम झेलला होता. सय्यद बंडा असेल, या सर्वांशी छत्रपती शिवाजी महाराज यांनी लढा देऊन प्रतापगड हा किल्ला, त्या प्रतापगड किल्ल्यावर पराक्रम गा गाजवला. तसेच त्यांनी पन्हाळगड, त्या पन्हाळगडाला वेढा दिल्यानंतर बाजीप्रभू देशपांडे यांना पावनखिंडीमध्ये घोडखिंड जी नंतर पावनखिंड झाली त्या पावनखिंडीमध्ये वीरमरण आले. तसेच पुणे जिल्ह्यातील लाल महाल असेल, या लाल महालामध्ये शाहिस्तेखानाची बोटे तोडून त्या शाहिस्तेखानाला जरब अशी ब बसवली. असाच छत्रपती शिवाजी महाराजांनी किंवा सुरत जी होती त्या सुरतेची स्वराज्यासाठी लूट केली, सुरतेवर त्यांनी स्वारी केली. शेवटी काही काही काळानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांना पुरंदरचा तहही करावा लागला होता. पुरंदर किल्ल्यावर त्यांनी मुघलांना तेवीस किल्ले दिले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्रा आग्र्याला बादशाह औरंगजेबला भेटायला गेल्यानंतर तिथे बादशाहच्या हातावर तुरी दिल्या, म्हणजेच पेटाऱ्यातून ते मोठ्या मोठ्या शिताफीने पसार झाले. आग्र्यामध्ये त्यांनी आपला स्वाभिमान बादशहापुढे गहाण ठेवला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा राज्यकारभार पाहण्यासाठी अष्टप्रधान मंडळाचीही नेमणूक केली होती. या अष्टप्रधान मंडळाच्या माध्यमातून त्यांनी आपला स्वराज्याचा कारभार चालवला. छत्रपती शिवाजी महाराज यांना कुळवाडी भूषण असे म्हटले जाते. रयतेचा राजा म्हणजे रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लाग हात लागला नाही पाहिजे, म्हणजे सर्व रयत ही सुखी राहिली पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी राज्यकारभार त्यांनी चालवला होता. जंगलांचे त्यांनी वृक्षांचे संवर्धन, जतन आणि संवर्धन केले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे न्यायप्रिय, लोककल्याणकारी अशा प्रकारचे राजे होते. त्यांची अर्थव्यवस्था असेल किंवा गड किल्ल्याचं संरक्षण असेल, प्रजेसाठी ते लढणारे प्रजाहित दक्ष अशा प्रकारचे राजे होते. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांचा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी या दिवशी रायगड किल्ल्यावर मृत्यू झाला. छत्रपती शिवाजी महाराज खरंच एक साडेतीनशे चारशे वर्षानंतर आपण त्यांची जयंती साजरी करतो, त्याच्या मागे प्रचंड अशा प्रकारचा त्यांचा पराक्रमी असा इतिहास आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती पाहिली. धन्यवाद.